छत्रपती संभाजीनगरमध्ये आम्हाला असं कळतंय, एका नेत्याच्या ड्रायव्हरच्या नावाली दीडशे कोटी रुपयाची जमीन एका घराण्याने त्या ठिकाणी दान करून टाकली. म्हणजे बघा, ड्रायव्हरचा कारभार किती मोठा माणूस असेल तो ड्रायव्हर एका नेत्याचा, की दीडशे कोटी रुपयाची जमीन अशीच त्या ड्रायव्हरला त्या ठिकाणी देऊन दिली. त्याच्याच बरोबर छत्रपती संभाजीनगरमध्ये एमआयडीसी मध्ये सुद्धा पाच एकर भूखंड जो होता तो परिवारातल्या काही लोकांना मिळावा यासाठी नेत्यांनी प्रयत्न केला आणि तो मिळाला सुद्धा. जर नेतेच अशा पद्धतीने त्या ठिकाणी कार्य आणि महापराक्रम करत असतील तर मग कार्यकर्ते आणि आमदार का कमी पडणार? त्यामुळे संजय राऊत साहेबांनी जो मुद्दा त्या ठिकाणी मांडलाय, नक्कीच त्याच्या मागे कुठला ना कुठला तरी अभ्यास हा असू शकतो. आणि मग हजारो कोटी रुपये जर अशा पद्धतीने सत्तेत असणारे मंत्री आणि आमदार काढत असतील तर खऱ्या अर्थाने त्याच्यामध्ये खोलात जाऊन लक्ष देण्याची जरूरत आहे. खरं काय हे लोकांसमोर आलं पाहिजे, नाही तर अशाच पद्धतीने पैशाचा जर तिथं खुलेआम व्यवहार होत असेल, सरकारी जमीन, शेतकऱ्याची जमीन जर विकली जात असेल आणि त्यातून जर आमदार आणि नेते आणि पार्टी जर बलाढ्य होत असतील तर मला असं वाटतं की या महाराष्ट्रामध्ये लोकशाही कुठेही राहिली नाही. त्यामुळे जर संजय राऊत साहेब त्या ठिकाणी बोलत असतील तर त्याची शहानिशा झाली पाहिजे. खरं काय हे लोकांपुढे त्या ठिकाणी येणं फार महत्वाचं असं माझ्यासारख्याला वाटतं. त्यांना कुठेही अधिकार नाहीये डीपीडीसीचा फंड हा फक्त सत्तेत असणाऱ्या आमदाराला द्यायचा. ते जर त्या पद्धतीने वागणार असतील तर मग मी तुम्हाला सांगतो, ज्या पद्धतीने अधिवेशनामध्ये जो काय पास आपल्याला एंट्री पास मिळत होता त्याचा अशोक स्तंभ गेला, म्हणजे कुठंतरी संविधानाला फटका देण्याचा प्रयत्न सरकार त्या ठिकाणी करते. तसंच डीपीडीसीच्या बाबतीत जर निधी हा समान पद्धतीने सर्व आमदारांना, सर्व लोकप्रतिनिधींना जर दिला गेला नाही तर मग कुठेतरी संविधानाचा आणि जो काही न्यायाचा असतो आणि लोकप्रतिनिधीचा जो मान सन्मान त्या ठिकाणी मिळाला पाहिजे, कुठलाही पक्ष न बघता फक्त लोकांनी त्याला निवडून दिले हे बघून त्या ठिकाणी निधी दिला पाहिजे. हे जर त्या ठिकाणी पाळलं गेलं नाही तर हे सरकार संविधानाच्या विरोधात आहे असं आमच्या सगळ्यांचं त्या ठिकाणी मत असेल. त्यामुळे कृपा करून या सरकारला विनंती करतो, सर्व पालकमंत्र्यांना विनंती करतो की जो आमदार तिथून निवडून आला तो सत्तेतला असू का नसू, समान निधी हा मिळालाच पाहिजे. आणि हीच जी मनमानी आहे पालकमंत्र्यांची ही तशीच चालू राहावी म्हणून आतापर्यंत कुठेही त्या ठिकाणी लोकल बॉडी इलेक्शन झालेलं नाही.
शहरात पण आणि ग्रामीण भागामध्ये सुद्धा ह्यांची मनमानी चालावी, पालकमंत्र्यांची मनमानी चालावी म्हणून हे जिल्हा परिषद आणि महानगरपालिका, नगरपालिकेचे इलेक्शन होऊन देत नाही. आणि ज्या पद्धतीने मुख्यमंत्री आणि हे जे मोठे मंत्री वागतात, तसंच पालकमंत्र्यांना असं वाटतं की त्या जिल्ह्याचे ते मुख्यमंत्री झालेत आणि मनाला वाटेल तसं जो कारभार करत असतील तर हा योग्य ठरणार नाही. त्यामुळे या बाबतीत लोकांना सुद्धा कुठं ना कुठंतरी आम्हाला सगळ्यांना सांगायला लागेल काय पद्धतीने हे सरकार हे एकेखोर पद्धतीने चालू आहे.